सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या डोक्यावर कितीही मोठं कर्ज असू द्या, तुमच्यात जर ते कर्ज फेडण्याची हिंमत, कष्ट करण्याची ताकद असेल तर दैवी चमत्कार सुद्धा होतात. फक्त आपल्या तेवढी हातपाय हलवण्याची, कष्ट करण्याची गरज असते. त्याबरोबर आपले नशीब आणि देवांची साथ सुद्धा खूप महत्त्वाची असते. कष्ट करण्याची मनगटात ताकद आणि कर्ज फेडण्याची मनात इच्छा असेल तर देवांची साथ नक्कीच मिळत असते. त्यासाठी उपाय आणि सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. काही वेळा काय होतं, आपल्या डोक्यावर खूप कर्ज असतं, घरात पैसा येतोय पण कर्ज फेडण्या इतके पैसे शिल्लक राहत नाही. तुमच्याकडं भरपूर पैसा येतो पण विनाकारण खर्च होत असेल, कुणाचं घरात आरोग्य नीट राहत नसेल, दवाखान्याला खर्च किंवा इतर खर्च निर्माण होत असतील, महिन्याला घरात लक्ष्मी टिकत नसेल, अन्य कारणास्तव तुमचा पैसा खर्च होत असेल आणि कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला पैसाच राहत नसेल तुमच्या हातात, मग अशा वेळी काय करावं सुचत नाही. तुमचं कितीही मोठं कर्ज असू द्या, तुमच्यात जर कष्ट करण्याची आणि ते कर्ज फेडण्याची प्रामाणिकता असेल तुमच्यात तर नक्कीच देवांची साथ नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक एकदम साधा आणि सोपा, एकदम सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे, हा उपाय आहे. महादेवांचा, आपल्या शिवशंकरांचा उपाय ही सेवा आहे. प्रत्येकाने करा. अगदी महिला असतील, पुरुष असेल, मोठे मुलं असतील, जे म्हणजे लग्न झालेलं नाही तुमचं आणि तुम्ही जर कर्ज काढलेलं असेल घर घेण्यासाठी, म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि ते कर्ज फेडताना तुम्हाला खूप त्रास होत असेल, पैसाच हातात राहत नसेल, काय करावं सुचत नसेल तर हा उपाय प्रत्येकाने करा. लहान मुलांकडून हा उपाय करून घेऊ नका, कारण कर्ज लहान मुलं नाही काढत, आपण करते धरते व्यक्तीच हे कर्ज काढत असतो. कर्ज काढणाऱ्याने हा उपाय करायचा आहे. मग महिला किंवा पुरुष, घरातल्या पती पत्नीने एकाने जरी उपाय केला ना, पुरुष दादांना नाही जमलं तर माझ्या मैत्रिणींनी, महिलांनी केला तरीही चालेल. आता महिलांना नाही जमलं, माझ्या दादांनी केला तरीही चालेल. तर तुम्हाला सलग 3 सोमवार हा उपाय करायचा आहे. काही लांब जायचं गरज नाही, काही मोठं काही करायचं नाही, तुम्हाला फक्त शिवशंकरांची सेवा आपल्याला करायची आहे. सेवा नक्कीच करा, महादेवांची भरभरून कृपा होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदायला लागेल, पैसा येऊ लागेल, तो टिकून राहील. घरात पैसा येणं आणि त्या पैशाला बरकत राहणं हेच खूप महत्त्वाचं असतं. त्यालाच तर आपण म्हणतो की माझ्या घरात लक्ष्मी टिकून आहे, नांदत आहे, अखंड लक्ष्मी नांदत आहे. त्यासाठी दैवी चमत्काराची खूप गरज असते. मग अशा वेळी आपण सेवा उपाय जर मनापासून हृदयापासून केलेली सेवा आणि उपाय कधीच खाली जात नाही. तर ही सेवा, हा उपाय तुम्हाला सलग 3 सोमवार करायचा आहे.
महिला करत असतील तर 4 दिवस झाल्यावर करा. महिलांनो, तुम्हाला गावाला जायचं आहे मध्ये आणि मग खंड पडला असं करू नका. सलग 3 सोमवार, माझे दादा जरी करत असतील तर 3 सोमवार सलग हा उपाय, ही सेवा करायची आहे. आपण तर महादेवांच्या मंदिरात रोजच जातो, काही व्यक्ती सोमवारी जातात. घराजवळ मंदिर ज्यांच्या असेल ती व्यक्ती तर रोजच महादेवांच्या तुम्हाला ही सेवा, हा उपाय करण्यासाठी वडाचं झाड लागणार आहे. घराजवळ किंवा एखाद्या मंदिराजवळ वडाचं झाड तुम्हाला मिळून जाईल. बघा, वडाच्या झाडात साक्षात सर्व देवी देवता वास करता. सर्व वृक्षांमध्ये, झाडांमध्ये सर्वात श्रेष्ठ वृक्ष झाड म्हणजे वटवृक्ष. यालाच कल्पवृक्ष, देवतुल्य झाड असे वृक्ष देखील म्हटले जाते. वडाच्या झाडामध्ये महादेवांचे स्थान आहे. 3 सोमवार हा उपाय सेवा करा. ही सेवा करण्यासाठी वडाच्या झाडाखालीच तुम्हाला जायचं आहे. तुमच्या कुंडीत वगैरे झाड आहे तसं करू नका. तुम्हाला मोठ्या झाडाखालीच जायचं आहे. वडाच्या झाडामध्ये, मुळांमध्ये, पारंब्यांमध्ये बटकेश्वर महादेव वास करतात, म्हणून वडाच्या झाडाखाली जाऊन सेवा करायची आहे. झाडाखाली जाऊनच सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल छोटंसं आमच्या कुंडीत झाड आलेलं आहे किंवा आम्ही वटसावित्री पौर्णिमेसाठी लावलेलं आहे आणि त्याची सेवा करू का, तर असं करू नका. आपण वटसावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाला जे फेऱ्या मारतो ते तुम्ही घरात छोटं झाड असेल ते करू शकता सेवा. पण हा उपाय, ही सेवा करण्यासाठी तुम्हाला मोठं वडाचं झाडच लागणार आहे, जे म्हणजे भरपूर वर्षांपूर्वीचं आहे, त्याला पारंबे आलेले आहे. अशा झाडाखाली जाऊनच तुम्हाला सेवा करायची आहे. ही फक्त 3 सोमवार तुम्हाला सेवा करायची आहे. एका सोमवारी, पहिल्या सोमवारी ज्या वडाच्या झाडाखाली तुम्ही गेला आहात आणि सेवा करत आहात, तिन्ही सोमवार तुम्हाला त्याच वृक्षाची, त्याच वडाच्या झाडाची सेवा पूजा करायची आहे. आज इथल्या झाडाची सेवा केली आणि उद्या दुसऱ्या, असं करू नका. पहिल्या दिवशी, पहिल्या सोमवारी ज्या झाडाखाली जाऊन तुम्ही सेवा केली त्याच झाडाखाली जाऊन तिन्ही सोमवार तुम्हाला एकाच झाडाची पूजा सेवा करायची आहे. तर बघा, आता उद्या सोमवार आहे, तुम्ही कोणत्याही सोमवारपासून ही सेवा, हा उपाय करायला सुरुवात करू शकता. उद्यासुद्धा सोमवार आलेला आहे. माझ्या सर्व मैत्रिणी, माझे दादा, सर्वांनी ही सेवा करा, काही हरकत नाही. तुमच्यावर कर्ज असू द्या किंवा नसू द्या, इतके सोन्यासारखे दिवस येतील तुम्हाला तुमच्या घरात लेकरा बाळांची भरभरून प्रगती व्हायला लागेल. इतका जोरदार पैसा तुमच्या घरात येईल आणि अखंड टिकून राहील. जो वायफट विनाकारण खर्च होत असेल तो सुद्धा थांबेल. कर्ज असू द्या किंवा नसू द्या, तुम्ही ही सेवा प्रत्येकाने नक्की करायची आहे. सोमवार आहे, प्रत्येक सोमवारी तसं तर आपण रोजच लवकर उठतो, सोमवारी लवकर उठायचं आहे. छान आंघोळ वगैरे केल्यानंतर देवघरात शिवपिंडी असेल तिथंसुद्धा अभिषेक करायचा आहे. छान देवी देवतांची पूजा करायची, बेल असेल, फुलं असेल अर्पण करायचं.
गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मग महादेवांची पूजा करायची. नंतर मंदिरात सुद्धा जायचं आहे. तांब्याभर पाण्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात. तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. बेल फूल अर्पण करायचं आहे आणि त्या मंदिराजवळ जर वडाचं झाड असेल तर तिथंच वडाच्या झाडाखाली जायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी 5 ते 5:30 वाजेपर्यंतच करा. अगदी ऐन संध्याकाळ करू नका. एकदम मी तर म्हणेल 5 वाजेच्या आतच करा किंवा सकाळीच झालं तुम्हाला तर ही सेवा फक्त 3 सोमवार करायचं आहे. तसं महादेवांच्या मंदिरात अगदी मी तर म्हणेल दर सोमवार काय रोजच जात जा, रोज महादेवांची सेवा करा, तांब्याभर पाणी अर्पण करा महादेवांना. तर सोमवारी महादेवांची सेवा करून झाल्यानंतर वडाच्या झाडाखाली जायचं आहे. मी सांगितलंच तुम्हाला, एका सोमवारी, पहिल्या सोमवारी ज्या वडाच्या झाडाखाली जाल तिन्ही सोमवार आपल्याला त्याच वडाच्या वृक्षाची झाडाची सेवा करायची आहे. वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला फक्त पाणी अर्पण करायचं आहे. साधं तांब्याभर पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला एक दिवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. जो दिवा न्याल तुम्ही मनापासून हृदयापासून, मातीची पंती नेली ना तरीही चालेल. आणि एक गुळाचा खडा एखाद्या कागदावर ठेवून त्या मुळाच्या झाडाशी तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा लावा, तांब्याभर पाणी अर्पण करा, एखादी अगरबत्ती धूप नेलेला असेल, नाही नेलेला असेल जाऊ द्या, नुसतं पाणी अर्पण करा, गुळाचा खडा अर्पण करा, नैवेद्यात गुळाचा खडा ठेवा झाडाजवळ आणि एक दिवा लावायचा आहे. आणि झाडाजवळ बसता आलं तुम्हाला वडाच्या झाडाजवळ किंवा उभं राहून जरी सेवा केली, बसून सेवा केली, बसायला असेल तिथं तर आसन घेऊन जा बरोबर आणि तिथं जाऊन बसून पूजा करून महादेवांना नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. तुम्हाला कर्ज असेल, काही समस्या असतील, झाडाशी उभं राहून किंवा बसून शांत चित्ताने बोलून घ्या, माझ्यावर कर्ज झाले आहे, ते कर्ज फेडण्याची मी पूर्ण मेहनतीने प्रयत्न करत आहे. महादेवा तुमची कृपा असू द्या, अखंड लक्ष्मी माझ्या घरात नांदू द्या, पैसा वगैरे येऊ द्या आणि माझं माझ्या डोक्यावरील कर्ज फिटू द्या, अशी मनापासून कळकळीने हृदयापासून तुम्हाला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. महादेवांचं स्मरण करायचं आहे तुम्हाला. महादेव वडाच्या झाडामध्ये महादेवांचं मुळांमध्ये पारंब्यांमध्ये बटकेश्वर महादेवांचं वास आहे, स्थान आहे. प्रत्येक सोमवारी किमान 3 सोमवार, फक्त 3 सोमवार ही सेवा करायची आहे आणि तिथं हृदयापासून मनापासून तुमचं कर्ज फिटण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. लवकरात लवकर कर्ज मुक्त होऊ द्या, माझ्या कष्टाला फळ मिळू द्या, माझ्याकडे इतका पैसा येऊ द्या की मी लवकरात लवकर कर्ज फेडू द्या, माझ्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहू द्या, असं बोलून तुम्हाला वडाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे.
आणि किमान 21 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय वडाच्या झाडाजवळ उभं राहून किंवा बसून बसून सेवा केली तर अतिशय उत्तम. नाही बसता आलं किमान उभं राहून जरी तुम्ही 21 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपला तर अतिशय उत्तम. तुम्हाला जर 108 वेळा एक माळ जपली तिथं वडाच्या झाडाखाली तर सोन्याहून पिवळं. बघा, 108 वेळा एक माळ जपायला काही वेळ लागणार नाही. आपण नित्यसेवेत स्वामींची सेवा तर करतोच, तशाच पद्धतीने तुम्हाला वडाच्या झाडाखाली ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एक माळ मंत्र जपायचा आहे. नाही जपता आलं किमान 21 वेळा तरी तो मंत्र जपायचा आहे महादेवांचा. आणि शांत बसा, 1-2 मिनटं तरी वडाच्या झाडाखाली बसायचं आहे आणि मग घरी यायचं आहे. सलग 3 सोमवार हा उपाय ही सेवा करायची आहे. 3 सोमवार हा उपाय ही सेवा करून तर बघा, एका सोमवारमध्येच तुम्हाला सोन्यासारखा अनुभव नक्कीच येईल. घरात पैसा येऊ लागेल, टिकून राहील. जो विनाकारण खर्च आहे तो नक्कीच थांबेल. घरात आरोग्य नीट नसेल तर आरोग्य लाभेल तुमच्या घरादाराला, लेकराबाळांना. मुलं शिक्षणासाठी बाहेर असतील किंवा नोकरीविषयी काही, म्हणजे जीवनात कितीही मोठ्या अडीअडचणी असू द्या, 3 सोमवार ही सेवा आपण करून तर बघा. महादेवांच्या मंदिरात तर रोजच जा, रोज नाही जमत तुम्ही, आपण सोमवारी तर जातो, सोमवारी तर सर्वांनी महादेवांचं दर्शन तर आवर्जून घ्यावं. महादेवांच्या शिवपिंडीवर दुधाने, पंचामृताने किंवा तुम्हाला नुसत्या पाण्याने अभिषेक करायचा असेल अभिषेक करा, बेल फूल चंदन अर्पण करा. तिथं शांत बसा महादेवांच्या मंदिरात. आणि महादेवांच्या मंदिरातून घरी येताना थोडंसं तीर्थ, आपला लोटा कधीच महादेवांच्या मंदिरातून खाली घेऊन येऊ नका. त्यात थोडंसं महादेवांच्या जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ बरोबर घेऊन यायचं. सर्वांनी घरात प्यायचं आहे ते तीर्थ. आणि एखादं बेलपत्र मिळालं, ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे, ज्या व्यक्तीला खूप कर्ज झालेलं आहे, ज्या व्यक्तीला खूप चिंता आहे, त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीचं आरोग्य नीट राहत नाही, शारीरिक मानसिक काही त्रास आहे, आर्थिक त्रास आहे, त्या व्यक्तीला ते बेलपत्र प्रत्येक सोमवारी एक बेलपत्र महादेवांच्या शिवपिंडीवरून उचलून आणायचं. आणि तुम्ही स्वतः जरी तुम्हाला त्रास आहे, तुम्ही महादेवांसमोर चावून चावून प्रसाद स्वरूप खाल्लं तरीही चालेल, किंवा घरी नेऊन तुम्ही दिलं, तुम्हाला मुलांना द्यायचं असेल किंवा पतीला किंवा इतर व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. अगदी 2-3 पत्र उचलले तुम्ही बेलपत्र, काही हरकत नाही. कुणी व्हायलंय काय व्हायलंय बघू नका, महादेवांचा प्रसाद आहे. प्रत्येक सोमवारी महादेवांची सेवा करावी, थोडंसं तीर्थ घरी घेऊन यावं, बेलपत्र घरी घेऊन यावं आणि प्रसाद स्वरूप नक्की खावं.
मंदिरात जाताना खाली हात जाऊ नका आणि घरी येताना खाली हात येऊ नका. महादेवांना आवडीच्या वस्तू बरोबर घेऊन जा, पाणी घेऊन जा, बेलपत्र फुलं अर्पण करा आणि घरी येताना सुद्धा एक बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ बरोबर नक्की घेऊन येत जा. त्याचबरोबर मी 3 सोमवारचा तुम्हाला एक उपाय सांगितला आहे. महादेवांची सेवा करा आणि घराजवळ किंवा मंदिराजवळ वडाचं झाड असेल तर 3 सोमवार, सलग 3 सोमवार वडाच्या झाडाची सेवा करायची आहे. काही नाही जास्त तुम्हाला काही करायचं नाही. वडाच्या झाडाजवळ जाऊन फक्त थोडंसं पाणी अर्पण करा, तांब्याभर एखादा दिवा लावून द्या, एखादा गुळाचा खडा अर्पण करा तिथं. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे किंवा किडे खातील तसं तसं तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळेल, तुमच्यावरील कर्ज फिटेल. महादेवांची इतकी कृपा होईल की अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील, नांदेल, कशालाच कमी पडणार नाही. पैसा तुमच्या घरातला पैसा कधी संपणार नाही, येत राहील पैसा, कष्टाला फळ मिळत राहील. काही वेळा खूप कष्ट करतो मनुष्य, पण कष्टाला हवं तसं फळ मिळत नाही. हा उपाय, ही सेवा करून तर बघा, महादेवांची इतकी कृपा होईल की तुमच्या कष्टाला हजारो पटीने फळ मिळायला लागेल. खूप सुंदर अनुभव येईल. सर्वांनी ही सेवा, हा उपाय नक्की करा आणि महादेवांची दर सोमवारी सेवा करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.